हो.
आता हे सर्व प्रॉडक्ट महिलांनी बनवलेले आहेत, एक प्रकारे त्यांना आपण रोजगार मिळवून दिलाय, तर खूप छान काम करता आपण आज.
तुम्हाला.
नाही, ह्याची 450 आहे.
450.
हा.
Unique unique.
हा, आणि हा असा आहे.
वाव, अच्छा, पुट्टा आहे का?
हे हो.
पुट्टा आहे ना. जेवढी कोणतीही गोष्ट सुंदर दिसते त्यामागे खूप कष्ट असतात.
खूप मेहनत असते.
तर आपल्या स्टॉलवरती काहीतरी मला पहिल्यांदाच युनिक युनिक अशी ज्वेलरी पाहायला मिळाली असते ज्वेलरी.
आणि समजा आपल्या बॅगेत जरी आपण ठेवला आणि समजा आपण बाहेर जाताना चक्कर आली, थोडंसं कसं तरी झालं, तर हा एक तुकडा जरी खाल्ला तरी तुम्हाला फरक पडेल.
बरोबर बरोबर हा.
आम्ही महिलांना एम्ब्रॉयडरी कोर्सेस दिले आहे. प्रकारे एम्ब्रॉयडरीचं जसं सांगितलंय तसंच त्यांनी हे सरस्वतीची डायरी आहे.
डायरी आहे ना? सरस्वतीची डायरी आहे. अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हो.
तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे, पाहू शकता इकडे.
1400 रुपये. हे स्पीकरला जर आम्हाला मध्ये मोबाईल ठेवला तर त्याचा आवाज खूप छान आणि वेगळा येतोय. आतमध्ये त्याचा क्विल्टचं जे आतला प्रकार आहे ना, ते त्याच्यात आहे, त्याच्यामुळे ते एकदम सॉफ्ट आहे. हे पण हँड एम्ब्रॉयडरीचं केलेलं आहे. त्याला टिकलेस वगैरे लावून महिलांनी छानपैकी तयार केलेला आहे.
अच्छा, चौरंग आहेत, मार्गशीर्ष महिन्यामध्ये वगैरे वापरू शकतो.
हो. हो, मार्गशीर्ष मध्ये पण.
कलर्स मिळतील ना?
कलर्स पण याच्यामध्ये भरपूर आहेत आणि मेन म्हणजे वजन नाहीये याला.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आले विलेपार्ले ईस्टला देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ हॉल. तर या ठिकाणी सक्षम एक्झिबिशन चालू आहे. हे एक्झिबिशन 5 आणि 6 ऑक्टोबर 2 दिवस चालू आहे आणि याचं टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. तर नक्की सर्वांनी भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि एक एक स्टॉल कव्हर करूया. तर मंडळी, आज मी आले विलेपार्ले ईस्टला हनुमान रोड देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ हॉल. तर या ठिकाणी सक्षम एक्झिबिशन चालू आहे. हे एक्झिबिशन 5 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबर 2 दिवस चालू आहे आणि याचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. तर नक्की सर्वांनी भेट द्या. तर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेत्री मधुरा वेलणकर साटम यांनी उपस्थिती लावली होती. त्याचप्रमाणे सक्षमचे सभासद, सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये काम करणारे थोर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सक्षम ही संस्था गरजूवंत महिलांना रोजगार मिळवून देण्याचं काम करत आहे. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की भेट द्या. या ठिकाणी आपल्याला Handloom हँडीक्राफ्टमध्ये खूप सारं कलेक्शन पाहायला मिळेल.
नमस्कार, माझं नाव मेधा ओक. इंडिया स्पॉन्सरशिप कमिटी ही एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन गेले 56 वर्ष मुलांच्या बालहक्कासाठी, त्यांच्या संगोपनासाठी आणि स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी, तसंच वीटभट्ट्यावरती जी मुलं असतात त्यांना शिक्षण देण्यासाठी म्हणून अशा निरनिराळ्या उपक्रमांसाठी सतत कार्यरत असलेली एक सामाजिक संस्था आहे. मी या संस्थेची गेली 4 वर्ष एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर आहे. डॉक्टर झुली नखुदा यांनी ही संस्था स्थापन केली होती आणि सध्या 11 सदस्यांच्या गव्हर्निंग काउन्सिलनी चालवत असलेली ही एक संस्था आहे. सध्या आमचे प्रेसिडेंट श्री शैलेश दालमिया हे आहेत.
आज आपण इथे सगळेजण आला आहात ते आमचा जो एक उपक्रम आहे ISC सक्षम महिला सशक्तीकरणाचा जो पुण्यात राबवला जाणारा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाद्वारे एक एक्झिबिशन आणि सेल हे आम्ही विलेपार्ले मुंबई इथे प्रथम प्रदर्शित करतोय. नवरात्रीच्या निमित्ताने स्त्री शक्ती आणि स्त्री सक्षमता याचं प्रदर्शन करण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. म्हणून माझं आवाहन आहे की मुंबईतल्या सर्वांनी या प्रदर्शनासाठी या आणि जर कधी पुण्यात गेलात तर येरवडा इथे आमची जी संस्था आहे तिथे त्यांना भेट देऊन ते सर्व उपक्रम तुम्ही बघू शकता. ISC सक्षम या प्रोग्रामची संचालिका आहे क्रांती, तिला मी आता बोलवते सक्षम कार्यक्रमाबद्दल माहिती देण्यासाठी.
नमस्ते, मी क्रांती साळवे, इंडिया स्पॉन्सरशिप कमिटी या संस्थेमध्ये गेली 23 वर्ष काम करते. ISC सक्षम हा जो विमेन एम्पॉवरमेंटचा प्रोग्राम आहे तो मी लीड करते पुणे विभागामध्ये. आमच्या 7 ते 8 वस्त्यांमध्ये हा उपक्रम चालतो. यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा उपक्रम केला जातो. यामध्ये वेगवेगळे कोर्सेस दिले जातात महिलांना, जसे की beauty and wellness, reflexology, mehndi professional artist, photography आणि महत्त्वाचं म्हणजे टेलरिंग कोर्स, जो बेसिक आणि ॲडव्हान्स लेवलला आमचा दिला जातो. आणि तो कोर्स देता देताच आम्ही प्रोडक्ट शिकवण्यासाठी त्यांना तयार करतो महिलांना. आणि आमचे 2 एम्पोरियम आहेत, एक पुण्यामध्ये आहे आणि एक लोणावळ्यामध्ये आहे. लोणावळा आणि पुणे या दोन्ही विभागांतल्या वस्त्यांमधील महिलांसाठी आम्ही हा उपक्रम चालवतो आणि महिला हे प्रोडक्ट स्वतः बनवतात, आम्ही त्यांना शिकवतो आणि बनवल्यानंतर आम्ही त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन्स लावतो. पार्ल्यामध्ये हा आमचा पहिलाच उपक्रम आहे जो या एक्झिबिशनद्वारे आम्ही प्रदर्शित करत आहोत.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. स्वप्ना.
आपल्याकडे बॅग्स आहेत.
हा, माझ्याकडे बॅगचे वेगवेगळे कलेक्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये कॉटन बॅग आहेत, सिल्क बॅग आहे, टोट बॅग आहेत, पॅचवर्क बॅग आहेत.
टोट बॅग्स आहेत, पॅचवर्क बॅग्स आहेत.
येस.
इकडे कोणत्या बॅग्स आहेत?
ही ड्रॉइंग पॅचवर्क बॅग आहे, ज्याच्यामध्ये बॅग तयार होते, त्याच्यानंतर ड्रॉइंग आणि याच्यावर कांथा वर्क केलेलं आहे, जी टोट बॅग.
वाव. हा हा अच्छा, तयार झाल्यानंतर वर्क केलंय.
येस, ही पॅचवर्क बॅग आहे जी आता ट्रेंड आहे याचा आणि ही तुम्ही याचा वापरू शकता.
हा, ट्रेंड आहे, बरोबर. हा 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 कॉलेज गोईंगला वगैरे. हा हा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
येस, या कॉलेज गोईंग मुली ज्या आहेत त्यांना ॲनिमल्स जे आहेत ते जास्त आवडतात.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
येस, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
वाव, खूप छान. आपण स्वतः हे केलंय, डिझाईन केलंय?
हा, आमच्या ज्या महिला कम्युनिटीज मधनं येतात त्या महिला हे सगळे प्रोडक्ट बनवतात.
बराबर. हा हा,
हे सगळे प्रोडक्ट Handmade आहेत.
Handmade आहेत.
ही अजून एक बॅग आहे जी पॅचवर्क बॅग आहे.
वाव.
पॅचवर्क सक्षमची स्पेशालिटी आहे, ज्याच्यामध्ये पॅचवर्क बॅग तुम्हाला मिळतील.
हा हा,
ही बॅग आहे जी पण खूप छान लोकांना पसंत पडतीये.
खूप छान.
या बॅगेची 449 प्राइस आहे.
449.
येस.
अच्छा, या कुठल्या बॅग्स आहेत? सिलिंग बॅग्स आहेत का?
या मोबाईल स्लिंग बॅग आहेत.
Mobile sling bag.
Simple sling bag आहे, ज्या तुम्ही गाडी चालवताना वेअर करू शकता आणि कम्फर्टेबल आणि कमी पैशांमध्ये तुम्हाला ही बॅग वापरता येईल.
खूप छान. त्याच्यामध्ये कलर्स आहेत ना वेगवेगळे?
हा, याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत.
कलर्स आहेत. हा, वाव,
ही जी आता सगळ्यांची गरज आहे की लॅपटॉप घेऊनच बाहेर पडावं लागतं, तर त्यासाठीच हे एक मजबूत प्रोडक्ट आहे.
आणि मजबूत आहे, खूप मजबूत आहे.
अगदी अगदी मजबूत आहे की कम्फर्टेबली तुम्ही तुमचा लॅपटॉप घेऊ शकता सोबत. ज्याच्यामध्ये आम्ही कंपार्टमेंट देत, त्याच्यामध्ये तुम्ही डायरीज, बुक्स तुमचे जे काही असेल ते तुम्ही ठेवू शकता आणि लॅपटॉप कॅरी करू शकता.
कंपार्टमेंट आहेत ना? खूप छान. आणि काय प्राइस काय?
याच्यामध्ये ही 500 रुपयामध्ये बॅग तुम्हाला येईल.
त्याच्यामध्ये साईज आहेत का?
याच्यामध्ये साईज पण आहेत आणि वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स पण आहेत.
कलर.
या आता ज्या आपण म्हणतो त्या बॅग आहेत ज्या party wear bag आहेत.
हा, party wear, Party wear.
Yes,
Paithani
पैठणीपासून तयार केलेल्या बॅग आहेत आणि ट्रेडिशनल लुक ह्या छान देतात.
tote bag मध्ये काय रेंज आहे? टोट बॅग आहेत ना मागे?
हो, या ज्या टोट बॅग आहेत या अगदी 250-300 पासूनच्या आणि मजबूत टोट बॅग आहेत.
टोट बॅग ती पण छान आहे.
ही मोबाईल स्लिंग बॅग आहे, ही जी तुम्हाला मी आता दाखवली ती ड्रॉइंग पॅचवर्क बॅग आहे.
हा हा. प्रत्येक बॅग मध्ये काहीतरी वेगवेगळं,
सिम्पल बॅग आहे ज्याच्यावर आम्ही पॅच केलेलं आहे. अजून एक जर येस,
प्रत्येक बॅग मध्ये काहीतरी वेगळे पण आहे. वाव, खूप छान.
काही अशा बॅग आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला काही मेसेजेस मिळतील. तर ही आहे खणाची बॅग आहे. ही बांबू वर्कची बॅग आहे ज्याला आम्ही फॅब्रिक पट्टा करून एक वेगळा लुक दिलेला आहे, फ्युजन केलेलं आहे आणि ती बॅग तुम्ही अशा प्रकारे वेअर करू शकता.
बांबूवर. हा हा.
सोबतच आपल्याकडे छोट्या छोट्या बॅग आहेत.
इकडे क्लचेस आहेत ना?
येस, हे क्लचेस आहेत.
वाव,
ही खणाची बॅग आहे जी तुम्ही साडीवर छान वेअर करू शकता.
खूप रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायला खूप छान कलेक्शन आहे.
येस, हे जे सगळे प्रोडक्ट आहेत ते दिवाळीमध्ये.
आता नवरात्रीमध्ये हळदी कुंकू असतं, तर या ठिकाणी
येस, हे येस त्यासाठीचे हे प्रोडक्ट आहेत.
छोटे छोटे पाऊच आहेत.
येस, हे छोटेसे पाउचेस आहेत, छान पाउच.
ह्याची काय प्राइस आहे? आपल्या हातामध्ये आहे त्याची.
हा जो आहे हा ट्रॅव्हल पाउच आहे. तुम्ही मेडिसिन, ज्वेलरीसाठी पण हा वापरू शकता.
मेकअप किट वगैरे आपण ठेवू शकतो.
मेकअप किट पण वापरू शकता. हा जो पाउच आहे तो अत्यंत मजबूत आहे, वेगवेगळे कलर्स आहेत आणि वॉशेबल आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ना वेगवेगळे? वॉशेबल आहेत. वाव,
230 मध्ये तुम्हाला ही बॅग मिळणार आहे. हा अजून एक ही बॅग आहे जे पाउच आहे, जो फोम पाउच आम्ही म्हणतो, जो तुम्ही मोबाईल कॅश साठी येस वापरू शकता.
मोबाईल, चष्मा वगैरे आपण ठेवू शकतो.
चष्म्यासाठी अजून आमच्याकडे एक आमची स्पेशालिटी आहे जी हा एकदम सुंदर असं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा चष्मा ठेवू शकता. हे तुम्ही पाहिलं तर हे आमच्याकडचं अजून एक सुंदर प्रोडक्ट जे सॅनिटरी पॅड होल्डर आम्ही म्हणतो. ज्या वर्किंग वुमन्स आहेत, कॉलेज गर्ल्स आहेत, स्कूल गर्ल्स आहेत, त्यांना व्यवस्थित त्यांचे पॅड कॅरी करता येतात आणि त्यांना ते वॉशरूम पर्यंत जाण्यासाठी वापरता येतात.
बरोबर. खूप सारं कलेक्शन या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या कलर्स मध्ये, डिझाईन मध्ये आपल्याला या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळेल.
हे नवरात्रीचं आमचं आणखी एक कलेक्शन आहे जी मोबाईल स्लिंग बॅग आहे.
हा हा.
Handmade असल्यामुळे ही अत्यंत मजबूत आणि कम्फर्टेबल आहे आणि मिरर वर्क केले.
मिरर वर्क आहे,
दांडिया खेळताना तुम्ही तुमचा मोबाईल आणि पैसे याच्यामध्ये कॅरी करू शकता.
साईड पर्स. <laughs>
येस, याच्यातनं आणखी एक आहे, ज्या वर्किंग वुमन्स आहेत त्यांच्यासाठीची कॉटन मोबाईल स्लिंग बॅग आहे, जी गाडी चालवताना त्या कॅरी करू शकतात आणि त्यांचं सामान याच्यामध्ये व्यवस्थित बसेल.
Laptop cover.
Yes, हा आहे आमचा denim laptop cover.
Denim.
Yes, denim मध्ये हा केलेला आहे, ज्याला पॅचवर्कचा आम्ही एक फ्युजन केलेला आहे आणि तुम्ही जर पाहिला तर तुमचा लॅपटॉप तुम्ही याच्यामध्ये छान प्रकारे कॅरी करू शकता.
मजबूत आहे खूप. आणि मजबूत आहे खूप.
येस.
मजबूत आहे, खूप छान. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत का?
याच्यामध्ये वेगवेगळे पॅचेस कलर तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याच्यासोबतच हा, याच्यामध्ये आम्ही फोम आणि एक छत्री कपडा वापरला, त्याच्यामुळे तुमचा लॅपटॉपला काही डॅमेज होणार नाही.
आणि आतमध्ये काय फोम आहे का? फोम आहे. बरोबर.
त्याच्यासोबत आणखी एक जे आमचं प्रोडक्ट आहे ते आहे टॅब कव्हर.
आपण कस्टमाइज वगैरे करून देऊ शकता ना?
हा, हो, आमचं
जर कोणाला होलसेल क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल.
हो हो,
आता हे सर्व प्रॉडक्ट महिलांनी बनवलेले आहेत, एक प्रकारे त्यांना आपण रोजगार मिळवून दिलाय, तर खूप छान काम करता आपण आज.
तुम्हाला यातला कुठलंही प्रोडक्ट जर बल्क ऑर्डरमध्ये हवं असेल तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. सक्षम प्रोजेक्टच्या महिला ज्या Handmade ह्या सगळ्या गोष्टी बनवतात ती तुमची ऑर्डर पूर्ण करतील आणि त्यामुळे आमच्या महिला सक्षमीकरणाच्या प्रवासात तुमचा एक सहभाग मिळेल. हा सक्षमचा नंबर आहे ज्याच्यावर तुम्ही bulk orders, single orders, 5 piece, 10 piece सुद्धा तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता.
तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तर नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
Thank you.
मी हर्षा. माझा हा स्टॉल आहे तो ज्वेलरीचा स्टॉल आहे. ही जी ज्वेलरी आहे ती पूर्णपणे Handmade ज्वेलरी आहे आणि ह्यामध्ये आम्ही वेगवेगळे हा, फॅब्रिक ज्वेलरी आहे आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रकार केलेले आहेत.
Handmade jewellery आपल्याकडे. फॅब्रिक फॅब्रिक ज्वेलरी आहे ना? फॅब्रिक ज्वेलरी आहे.
त्यामध्ये ह्यामध्ये स्पंज टाकलेला आहे आणि हा, इयरिंग्स आहेत हे.
इयरिंग्स आहेत ना? इयरिंग्स आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत ना?
हो, त्यामध्ये सेट पण बनवलेले आहेत.
अच्छा, वाव, नेकलेस विथ इयरिंग.
हो, हे पहा, रेंज फक्त 500 रुपये आहे.
आणि काय रेंज काय? 500 रुपये.
हे पहा, नाही, ह्याची 450 आहे.
450.
हा, आणि ही जी आहे हे जे प्रोडक्ट आहे हे पूर्ण इलॅस्टिक आहे, जाड, आणि त्याला हे स्पायरल केलेलं आहे.
हां हां.
अँकरचा धागा आहे, त्यांनी स्पायरल करून मग त्याच्यावर डिझायनिंग तयार
हो, नायलॉन आहे.
साधा साधा अँकरचा दोरा आहे जो की आपण हँड एम्ब्रॉयडरीसाठी वापरतो तो आहे आणि त्याच्यावर मग हे वर्क करून केलेले.
अच्छा. आणि हां हां. तर आता आपण वेअर केल्यानंतर काही त्याचा साईड इफेक्ट वगैरे काही?
नाही नाही, कारण का पूर्ण धाग्यांचं आहे, मागे काही पेंडल वगैरे असं नाहीये ना.
पण लांबून नायलॉन सारखं वाटतंय. बरोबर.
नाही, नॉयलॉन नाही.
नाही नाही नाही, नायलॉन नाहीये.
हा,
खूप छान. आणि काय प्राइस काय त्याची?
आणि फक्त ह्याची प्राइस आहे 500 रुपये.
500 रुपये. अच्छा. हा पण छान आहे.
तुम्ही एक जरी प्रोडक्ट खरेदी केलं तर आमच्या महिलांना मदत होईल याचा.
हा पण छान आहे.
हा पण स्पंजचा आहे, ह्यामध्ये सेट केलेला आहे.
हां हां.
हा फक्त 450 रुपये.
इकडे 450.
हो
इकडे काय ज्वेलरी बॉक्स आहे?
हो, हा ज्वेलरी बॉक्स आहे, तो फक्त 810 रुपयाचा आहे. हा तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता बर्थडे साठी एखाद्या युनिक.
काहीतरी युनिक. Unique unique.
हा, आणि हा असा आहे.
वाव. आणि कोणतं मटेरियल आहे? अच्छा, पुट्टा आहे का?
हे हो.
पुट्टा आहे ना?
पुठ्ठा आहे आणि यामध्ये हे वापरलेलं आहे खणाचा वापर केला.
खण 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 खण. आणि काय प्राइस काय त्याची आहे?
खण पीस जो असतो, याची प्राइस आहे 810 रुपये. 810. हे एरिंग आहे, हे ब्रेसलेट आहे.
जूट ज्वेलरी आहे ना?
हा, जूट ज्वेलरी.
अच्छा, ब्रेसलेट आहेत, इयरिंग्स आहेत.
हे 650 रुपयाचं आहे, कारण याच्यावर मेहनत खूप आहे.
अच्छा.
म्हणजे प्रत्येक असा बारीक तुकडा काढून ह्याचे विणणं म्हणजे खूप अवघड आहे.
हो. आणि रेंज काय साधारणतः इकडे इयरिंग्स मध्ये?
एअरिंग्स मध्ये ह्याची जी आहे 300 रुपये आहे, कारण की हे पूर्ण बांबू आहे आणि त्याला ओढून करणं, डिझायनिंग तयार करणं हे पण अवघड,
300 रुपये आहे. बरोबर. हो. जेवढी कोणती गोष्ट सुंदर दिसते त्यामागे खूप कष्ट असतात, मेहनत असते.
खूप मेहनत असते. बरोबर, हो.
आणि
आणि हे लोकरचे जे तुकडे असतात उरलेले, त्यापासून हे इयरिंग बनवलेले आहेत. हे पहा,
एक प्रकारे टाकाऊ पासून टिकाऊ. एक
हा, यातले फक्त 50 रुपयाला आहे.
50 रुपये. तर खूप सुंदर कलेक्शन आहे, पाहू शकता इकडे. तर नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या.
आणि हे जे आहे हे विकत घेतलेले साखळी वगैरे, पण हे जे आहे ना पेंडल, ते सिरॅमिक पासून असा आकार शेप करून मग त्याला असे खाचे देऊन तयार केलेले हे पेंडल आहे.
तर आता आम्ही खूप ठिकाणी मुंबईमध्ये जे एक्झिबिशन होत असतात तर तिकडे आम्ही जात असतो. तर आपल्या स्टॉलवरती काहीतरी मला पहिल्यांदाच युनिक युनिक अशी ज्वेलरी पाहायला मिळाली. असते ज्वेलरी, ट्रायबल ज्वेलरी वगैरे असते, पण थोडा वेगळा प्रकार असतो. तर आपल्याकडे काहीतरी वेगळं पण वेगळी ज्वेलरी मला पाहायला मिळाली.
Thank you. ज्या महिलांना फूडमध्ये इंटरेस्ट आहे अशा महिला चॉईस करून आम्ही महिलांना हे किती कशाचं किती प्रमाण वापरायचं हे सांगून हे बनवलेले प्रोडक्ट आहे.
अच्छा, होममेड आहेत?
हे होममेड आहेत आणि हे जे आहेत ते कोकोनटचे आहेत.
होममेड आहेत ना? आणि किती प्रकारचे लाडू आहेत?
4 प्रकारचे लाडू आहेत.
4 प्रकारचे लाडू आहेत.
त्यातलं हा आहे कोकोनट, हा आहे बेसन लाडू, हा आहे शेंगदाणा लाडू आणि हा आहे खजुराचा लाडू.
कोकोनट, बेसन लाडू, खजुराचा लाडू.
ह्यासाठी की रक्तवाढीसाठी आहे हा.
अच्छा, आणि डायबिटीस पेशंट वगैरे असतात ते सुद्धा खाऊ शकतात.
हा, हो, खाऊ शकतो. हो.
खाऊ शकतात.
आणि समजा आपल्या बॅगेत जरी आपण ठेवला आणि समजा आपण बाहेर जाताना चक्कर आली, थोडंसं कसं तरी झालं, तर हा एक तुकडा जरी खाल्ला तरी तुम्हाला फरक पडेल.
बरोबर बरोबर. हां. आणि साधारणतः प्राइस काय इकडे?
याची प्राइस फार नाहीये, 130 रुपये आहे फक्त.
प्रत्येकाची वेगवेगळी आहे का?
हो, 130, 120, 120, 120.
पाव किलोची पॅकिंग आहे ना?
हे जे आहे ते 200 ग्रॅमचे आहे.
200 ग्रॅमची पॅकिंग.
चिवडा,
आणि चिवडा आहे हा आपण हो, पोह्याचा चिवडा आहे हा.
पोह्याचा चिवडा.
दिवाळीमध्ये पण जास्त करतो आणि असं चहा बरोबर नाश्त्यासाठी पण आपण वापर करू शकतो. आणि
तर आता आपण या ठिकाणी आता आपण हे प्रॉडक्ट पाहिले, याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे प्रॉडक्ट असतात का काही?
दिवाळीमध्ये आम्ही बनवतो.
फराळ वगैरे आपण ऑर्डर घेता?
दिवाळीमध्ये शंकरपाळी, करंजा, चकली हे सगळे प्रोडक्ट आपण बनवतो. जर कोणाला हवे असेल तर आम्हाला मिळून देऊ.
सक्षमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
येस. हो.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रमिला रवींद्र बोरसे.
तर आपण विलेपार्लेला राहता.
हा, विलेपार्ले, संभाजीनगर.
तर आता आपण सक्षमच्या एक्झिबिशनला आलात, तर आता स्टॉल वगैरे फिरला असाल आपण.
हा हा. हा, फिरली भरपूर भरपूर वस्तू म्हणजे चांगल्या आहेत तिथे, व्यवस्थित असतात काय.
हा हा हो हो हो
आणि आता मी इथे लाडूच्या इथे म्हणजे घेतले.
लाडू घेतले ताईंच्या स्टॉलवरती.
हा, लाडू घेतले त्यांच्याकडे, पण त्यांचे लाडू आता टेस्ट केले मी चवीला, पण खूप छान आहेत.
हा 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 हा
म्हणजे बाहेरच आपण घेतो तर तेवढं असं ते चव एवढी नसते आणि वास असतो, उग्र वास असतो एवढा, आणि एवढे रिझनेबल भाव मिळत नाही.
हा बरोबर बरोबर. हा हा फ्रेश माल आहे, फ्रेश फ्रेश माल आहे.
फ्रेश माल आहे.
हा, तर काय सांगाल आपण आपल्या व्ह्युअर्सला काय सांगाल?
मला भरपूर आवडतं, मग मी सगळीकडे म्हणजे असे फिरते जाते ग्राहक पेठमध्ये.
हो हो आता खूप सारे स्टॉल आहे तिकडे.
हा, तिकडे कपडे पण आहे असे व्यवस्थित हे करून कलेक्शन आहे तिथे.
हो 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 खूप सारं कलेक्शन आहे. तर काय सांगाल व्ह्युअर्सला, काय सांगाल? 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे, तर पार्लेकरांना काय सांगाल आपण?
हा, खूप चांगलं आहे. मला खूप छान आहे, म्हणजे असं काही हे नाहीये, असं कमी म्हणजे.
हा, नक्की व्हिजिट करा या ठिकाणी.
हा, असे बाहेर आपण घ्यायला गेलो तर तेवढंच ते डिझाईन आहेत. इकडे कसं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रिझनेबल डिझाईन आहेत, पॅटर्न आहेत, काय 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 असे, आणि दिवे बिवे असं सगळं हे.
बरोबर, Thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव सुधा गणेश सोनवणे आहे.
तर आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहे त्या ठिकाणी?
आमच्याकडे इथं टी कोस्टरचं आहे.
टी कोस्टर्स आहे.
हो, आम्ही महिलांना एम्ब्रॉयडरी कोर्सेस दिले आहे.
हा हा
महिलांना मशीन कशी चालवायची, त्याच्यात धागे कसे ओवायचे, सुईमध्ये कसं त्याचं रूपांतर करायचं, हे सगळं महिलांना आम्ही शिकवलं आहे. तर महिलांनी ते सगळं शिकून हे असे प्रकारचे स्टिचिंग करून सेट आहे.
अच्छा, सेट आहे का?
हो,
आणि काय प्राइस काय याची?
ह्याची प्राइस आहे 850 रुपये.
अच्छा, आणि कोणतं मटेरियल आहे हे?
हे ऍक्च्युली एम्ब्रॉयडरीचे थ्रेड आहेत आणि हँड स्टिचिंगचे पण आहेत आणि ह्याला वुडनचा आकार दिलेला आहे.
हा हा
तसंच महिलांना पेंटिंग पण शिकवलं आहे. महिलांनी हे पेंटिंग केलेलं आहे वुडन टी कोस्टरवरती. त्याच प्रकारे एम्ब्रॉयडरीचं जसं सांगितलंय तसंच त्यांनी हे सरस्वतीची हा डायरी आहे.
डायरी आहे ना? सरस्वतीची डायरी आहे. अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हो, हे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
अच्छा,
तसंच हँड एम्ब्रॉयडरी पण त्यांना शिकवलं आहे, तर त्यांनी हँड स्टिच करून हे सगळे तयार केलेले आहेत.
वा,
1000 प्राइस आहे ह्याची.
1000.
हो,
ठीक आहे.
हे पण हँड स्टिचच आहे.
अच्छा,
हो, फॅब्रिकचं आहे आणि काही त्यांनी हाताने स्टिच केलेलं आहे.
चम्मच आहेत ना इकडे?
हो, हे चम्मच आहे. हो, हे हँगिंगचे ह्याला सगळं पेंट केलेलं आहे.
पेंट केलेलं आहे.
अच्छा, फिर बिल बना 500 रुपये.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे, पाहू शकता इकडे.
1400 रुपये. हो, हे चौरंग आहे.
चौरंग आहे. हा हा
चौरंगला पण महिलांनी कलरिंग करून वर्क केलेलं आहे.
वर्क केलेलं आहे, वर्क केलेलं
तसेच हे वॉल हँगिंग आहे.
आहे. वॉल हँगिंग आहे.
हो, वॉल हँगिंगला पण हे वूडचे पाउचेस लावलेले आहेत.
तोरणमध्ये काय रेंज आहे इकडे?
तोरणमध्ये हे खनपीसचे फॅब्रिक आहे. खनपीसच्या फॅब्रिकला त्यांनी बरोबर मॅनेजमेंट करून हे तोरण तयार केलेलं आहे.
ह्याच्यामध्ये कस्टमाइज वगैरे करून मिळेल ना?
हो हो हो, वेगवेगळे पॅटर्न जसे हवे तसे पण मिळेल.
कस्टमाइज करून मिळेल. ठीक आहे.
हे ज्वेलरी बॉक्स आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे.
हो,
वा, खूप छान.
तसंच हे लेदरचं आहे. हे लेदरचं हा कॉइन पाउच.
Coin pouch, coin pouch. तर क्राफ्टिंग मध्ये खूप सारं कलेक्शन आहे या ठिकाणी, पाहू शकता. कंदीलमध्ये काय रेंज आहे ताई?
कंदीलमध्ये महिलांनी हे जे बांबूपासून जे तयार होते त्याला विणून हे करून त्याला कलरिंग केलेलं आहे.
बांबू पासून बनवले.
त्यांना ज्या प्रकारे आपल्याला हवंय त्या प्रकारचे कलरिंग आपण करून घेऊ शकतो. हे स्पीकरला जर आम्हाला मध्ये मोबाईल ठेवला तर त्याचा आवाज खूप छान आणि वेगळा येतोय.
आणि काय प्राइस आहे त्याची?
ह्याची प्राइस आहे 720 रुपये.
720 रुपये.
हे क्विल्ट बनवलेलं आहे.
पॅचवर्क मध्ये आहे ना?
हो, जे फॅब्रिक उरतोय, जसं की आम्ही प्रोडक्ट, हो, प्रोडक्ट तयार करतो, आतमध्ये त्याचा क्विल्टचं जे आतलं प्रकार आहे ना ते त्याच्यात आहे, त्याच्यामुळे ते एकदम सॉफ्ट आहे.
टाकाऊ पासून टिकाऊ. आणि आतमध्ये काय? खूप छान. पूर्ण फुल साईज आहे ना? फुल साईज आहे.
हो हो हो.
आणि काय प्राइस आहे त्याची?
ह्याची प्राइस आहे 2500 रुपये.
2500 रुपये.
हो, हे पण हँड एम्ब्रॉयडरीचं केलेलं आहे. त्याला टिकलेस वगैरे लावून महिलांनी छानपैकी तयार केलेला आहे.
अच्छा, चौरंग आहेत, आपण मूर्त्या वगैरे ठेवू शकतो,
हो, चौरंग, हो, मूर्त्या ठेवू शकतो किंवा देवीचा फोटो वगैरे किंवा गणपती बसवताना पण आपण, हो, मार्गशीर्ष मध्ये पण लक्ष्मी बसवताना पण आपण ह्याचा उपयोग करू शकतो.
फोटो वगैरे. अच्छा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये वगैरे वापरू शकतो. अच्छा, त्याच्यावरती सुद्धा वर्क केलेलं आहे ना?
हो हो, वर्क केले, हँड एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे सगळं.
वर्क केलेलं आहे ना? खूप छान.
हो, ह्याची प्राइस आहे 2600 रुपये.
आणि काय रेंज काय? 2600 रुपये.
हो,
आणि ह्या ऑल हँगिंग आहेत,
हे पण सगळे तेच आहेत. हे फ्रीज मॅग्नेट आहेत.
फ्रीज मॅग्नेट आहेत.
हो.
अच्छा, खूप छान. किचन होल्डर, की होल्डर आहे ना?
हो, हे सगळे फ्रेम्स आहेत.
की होल्डर मध्ये काय रेंज आहे?
ती इथे टी कोस्टर.
वेगवेगळ्या साईज आहेत ना?
हो हो, हे पण टी कोस्टर आहेत.
वेगवेगळ्या साईज आहेत. टी कोस्टर्स आहेत.
हा, हँड स्टिच केलेले आहेत सगळे.
हे पण छान आहे.
हो, फ्रेम आहेत हे सगळे.
सेम. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंच्या स्टॉलवरती, तर नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या. Thank you.
पण हे पण पेंटिंग मध्येच येईल.
वॉल हँगिंग आहेत, वॉल हँगिंग आहे.
हा, हे टेबल रनर आहे.
टेबल रनर आहे.
हा, ह्याला वुलनचं पॅचेस तयार करून उलनचे ह्याला लावलेले आहेत आणि साईडने ह्याला हँड स्टिच करून वेगळी डिझाईन केलेली आहे.
अच्छा. हो. आणि या मागे सर्व गोधडे आहेत का?
हो.
गोधडे आहेत.
हा, पॅचेस जोडलेले गोदडे आहेत.
खूप छान.
हे पण पॅचेस केलेले तयार केलेले आहेत.
हे काय इकडे छत्री?
हे छत्री आहे.
छत्री आहे एवढी मोठी?
हो हो.
खूप छान, thank you. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी आरती परदेशी, इंडिया स्पॉन्सरशिप कमिटीमध्ये जॉब करते.
हा हा
मी महिलांसोबत काम करतो आणि ज्या महिला गरजू आहेत त्यांना काम देण्यासाठी आणि सक्षम रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण काम करतो.
हा हा एक प्रकारे त्यांना रोजगार उपलब्ध करून देत. हा.
तर महिलांनी बनवलेल्या या सगळ्या वस्तू आहेत. हे आहे क्रंची कपडे, हो क्रंची टाकाऊपासून टिकाऊ आणि हे वेस्ट जाऊ देत नाही आपण एकही
अच्छा, महिलांनी बनवलेले आहेत. अच्छा, टाकाऊ पासून टिकाऊ. टिकाऊ. हा हा सस्टेनेबल.
परत हे आहे पॅचवर्कचा दुपट्टा.
पॅचवर्क
हे पॅचेस जोडून तयार केलेला दुपट्टा आहे.
स्टिच केलेला आहे ना? स्टिच केलेला आहे.
हो, आणि त्याच्यावर हे रनिंग स्टिच आहे, सिम्पल रनिंग स्टिच आहे.
खूप वेळ लागला असेल ना?
खूप वेळ लागतो हा एक दुपट्टा बनवायला 8 ते 10 दिवस लागतात.
हो हो, खूप छान.
त्याच याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे दुपट्टा.
दुपट्टे
याच्यामध्ये मिरर वर्क आहे आणि हे पॅचेस असे डिझाईन मध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये जोडलेले आहेत.
मिरर वर्क आहे. अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत ना?
हो, ह्याचं प्राइस आहे 2000 रुपये.
2000 रुपये. कलमकारी, इकत.
हा साधा कॉटन कपडा
हा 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 प्रत्येकावरती वेगवेगळी डिझाईन आहे.
हो, हे आहे सिम्पल कुर्ती.
प्रत्येकावर सिंगल कुर्तीज.
सिम्पल कुर्ती, सिम्पल कुर्ती.
हा हा
याच्यामध्ये भरपूर सायझेस आहेत आणि हे वर्क आपण पॅचेस जोडून तयार केले.
वर्क आहे ना, नेकवरती वर्क आहे, वर्क आहे, हँडवर्क केलंय, हँडवर्क केलंय.
आणि हा आहे set crop top आणि शॉर्ट.
short top, शॉर्ट टॉप मध्ये काय प्राइस आहे?
850, 700चं हे टॉप आहे आणि 800ची आपली शॉर्ट पॅन्ट आहे. हा आहे आपण छोट्या छोट्या चिंध्या राहिलेल्या आहेत, त्या चिंध्यांपासून
वाव, बघा टाकाऊ पासून किती छान प्रकारे बेल्ट बनवलाय.
बेल्ट बनवलेला आहे आणि हे टिकाऊ पण आहे आणि सस्टेनेबल आहे.
खूप छान. हो हो हो, सस्टेनेबल आहे आणि खूप छान दिसतोय, खूप छान दिसतोय, कलरफुल.
हे आहे
इकडे फॅन्सी कलेक्शन आहे.
आपण, हो, इथे फॅन्सी कलेक्शन कप्तान, याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे सायझेस आहेत आणि हे नवीन आम्ही लॉन्च केलेले आहे, पॅच लावलेला आहे याच्यावर आणि मोडल सिल्कमध्ये पण, हो, हे कॉटनमध्ये पण अवेलेबल आहे.
कप्तान, कप्तान आहे ना? कप्तान आहे. वा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा हा साईज, कलर्स वगैरे मिळतील. हा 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 मोडाल सिल्क मध्ये आहे. हा,
याची प्राइस 800 ते 1000 रुपये.
हे पण छान कलेक्शन आहे, ब्ल्यू मध्ये आहे ना, थोडं फॅन्सी वाटतंय. अंगरखा.
हा आहे अंगरखा टॉप, हा आहे अंगरखा टॉप.
हा हा
ही आहे साधी प्लेन कुर्ती, साधी प्लेन कुर्ती.
सिंगल कुर्ती. हा हा
आणि या अंगरखा टॉपमध्ये नॉट पण आहे आणि हे आपण नुसती नॉट आहे आणि अटॅच आहे पूर्ण.
हा हा हा
आणि दुसरा आहे प्रकार, तो ओपन आहे पूर्ण.
आपण जीन्स वरती वगैरे वेअर करू शकतो.
जीन्सवरती, स्कर्टवरती छान. ह्याच्यामध्ये पण दोन वेगवेगळे पॅटर्न आहेत. क्युबिन कॉलर टॉप हा आहे, क्युबिन कॉलर टॉप.
काय? हा हा
मगाशी दाखवलेलं बेल्ट इथे यूज झालेला आहे.
बेल्ट. हा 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 प्रत्येक कलेक्शन मध्ये काहीतरी वेगळं पण आहे, वेगळे पण आहे.
वेगळा पण युनिकनेस आहे.
हो हो युनिकनेस आहे. हो हो हो. आणि आता हकोबामध्ये आहे ना, रिव्हर्सेबल जॅकेट आहे.
हे पुढे आहे रिव्हर्सेबल जॅकेट. हे आम्ही पण घातलेलं आहे.
हा, दोन्ही साईडने आपण वेअर करू शकतो.
त्यांच्यासमोर दोन्ही साईडने तुम्ही वेअर करू शकता.
आणि जॅकेटमध्ये काय रेंज आहे?
हे पण आणि हे
रेंज काय जॅकेटमध्ये?
जॅकेट 800 पासून सुरुवात आहे, 800 to 1200.
800. अच्छा, याच्यामध्ये साईज वगैरे मिळतील ना?
आणि ह्याच्यामध्ये सायझेस पण मिळतील आणि खादीमध्ये पण आहे. न्यू कलेक्शन केलेलं आहे लहान मुलींसाठी.
अच्छा, लहान मुलांसाठी पण आहेत. वाव. किती वर्षापासून किती वर्षापर्यंत आहेत?
हे 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत मुली
5 वर्षापर्यंत. हा, वन पीस, वन पीस आहे, वन पीस आहे. याच्यावरती वर्क आहे ना?
येस, याच्यामध्ये मिरर वर्क आहे आणि आपला कॉटन मध्ये आहे.
वर्क आहे, मिरर वर्क आहे. हा, आणि कॉटन मध्ये आहे, कॉटन मध्ये. आणि घेर आहे त्याला ना, घेर आहे, घेर आहे, घेर आहे.
याचा पॅटर्न अम्ब्रेला पॅटर्न.
आता नवरात्री स्पेशल खूप छान आहे, नवरात्री स्पेशल खूप छान. याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत का अजून?
कलर आहे भरपूर कलर. मेन्ससाठी आपण
अच्छा, मेन्स वेअर पण आहे आपल्याकडे.
हा रॅक केलेला आहे.
अच्छा,
तर त्याच्यामध्ये पण या वेगवेगळ्या कुर्तीज आहेत.
वाव, कुर्तीज आहेत. आणि काय रेंज आहे?
800 to 1200,
800 starting. अच्छा अच्छा, पॅन्ट पण आहेत, Pant पण आहेत का कुर्तीज मध्ये?
800 starting, 800 to 1200. याच्यामध्ये लॉंग पजामा
पायजमा आहे,
आणि
हाफ स्लीव्ह आहेत, हाफ स्लीव्ह, हाफ स्लीव्ह.
अगदी कम्फर्टेबल आहे. मला उन्हाळ्यात खूपच छान वाटतं.
इंडिगो मध्ये आहे ना?
इंडिगोमध्ये
इंडिगो मध्ये. हा, जयपुरी प्रिंट मध्ये आहेत का शर्ट्स?
जयपुरीमध्ये आहेत सर, जयपुरीमध्ये आहे. हे बाटिकमध्ये मेन शर्ट आहे आणि हे जयपुरीमध्ये आहे.
जयपुरी मध्ये.
याच्यामध्ये सायझेस पण मिळतील वेगवेगळे.
साईज वगैरे मिळतील ना? आणि काय रेंज काय इकडे?
1200
1200. Pure cotton, pure cotton, comfortable.
pure, अगदी कम्फर्टेबल. हे आपलं Navratri special collection.
Navratri special collection
हे आहे टॉप. याच्यावर आपण जॅकेट पण घालू शकतो आणि घागरा पण घालू शकतो. आणि हा आहे पॅचवाला.
आहे, शॉर्ट कप्तान.
हा आहे शॉर्ट कप्तान.
हो, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का अजून?
याच्यावर हँडवर्क पण केलेले आहे.
अच्छा,
याच्यामध्ये कलर पण आहे आणि कपडा पण वेगळा मिळेल आपल्याला. हा कॉटन मध्ये मोडाल सिल्क, मोडाल सिल्क मध्ये पण हे 1000 पर्यंत याची रेंज आहे.
हो. आणि क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी आहे कपडा.
हा आपला नवरात्री स्पेशल कलेक्शन घागरा आहे.
घागरा नवरात्री स्पेशल.
घागरा नवरात्री स्पेशल.
आणि किती मीटर घेर आहे?
याच्यामध्ये सॉरी, घेर आहे हा 2.5 मीटरचा घेर आहे.
घेर किती आहे? वाव, 2.5 मीटर
याला भरपूर, हो, 2.5 मीटरचा घेर, अख्खा राऊंड.
जास्त वाटतंय हो.
नाही, ते घागरा घालून ते गोल गोल फिरताना ते उडतं तर ते छान वाटतं.
हा हा हा, याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
कलर्स पण याच्यामध्ये भरपूर आहेत आणि मेन म्हणजे वजन नाहीये याला, कारण घागरा घालून दांडिया खेळणं म्हणलं तर ते वजन असल्यामुळे व्यवस्थित खेळता येत नाही.
वजन नाहीये, बरोबर.
तर हे पॅच वर्क मध्ये आहे हा, आणि दिसायला पण छान आहे.
आणि पॅचवर्क मध्ये आहे ना? पॅचवर्क.
हे आहे 1200च्या रेंज मध्ये.